सकल ओबीसी महामोर्चा आणि आरक्षणाच्या लढ्याविषयीच्या महत्त्वाच्या घडामोडी घेऊन आलो आहोत. मागील 5 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेले चंद्रशेखर देशमुख आणि तुषार वाढणकर यांचे उपोषण आज माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या हस्ते सोडविण्यात आले आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी हा लढा अधिक तीव्र होणार असून लवकरच नागपूर येथे विराट महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. काय आहेत शेंडगे यांची सरकारला दिलेले थेट प्रतिक्रिया, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल ओबीसी महामोर्चाच्या वतीने चंद्रशेखर देशमुख आणि तुषार वाढणकर यांनी ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाकरिता मागील 5 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू केले होते. 28 सप्टेंबरला माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांनी उपोषणकर्त्यांना सरबत देऊन उपोषण सोडविले. यावेळी बोलताना शेंडगे यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे. शेंडगे म्हणाले की ओबीसीचे आरक्षण मराठ्यांना देणे ही ओबीसीच्या आरक्षणाची राजरोसपणे चोरी आहे. हे ओबीसी समाजावर अन्याय आणि विश्वासघात करणारे कृत्य आहे. त्यांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे की जर सरकारला खरंच सामाजिक न्याय द्यायचा असेल तर त्यांनी वेगळा प्रवर्ग तयार करून आरक्षण द्यावे, परंतु ओबीसीवर कुऱ्हाड चालवून आरक्षण हिसकावून घेण्याचा त्यांचा डाव आम्ही अजिबात सफल होऊ देणार नाही. या आरक्षणाच्या लढ्याला अधिक धार देण्यासाठी 10 ऑक्टोबर रोजी यशवंत स्टेडियम ते संविधान चौक नागपूर या मार्गावर सकल ओबीसी समाजाचा महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. यामुळे ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून येत्या काळात राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे.
अण्णासाहेब शेंडगे तुम आगे बढ़ो, एकच पर्व.
माजी आमदार प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सरकारला स्पष्ट संदेश दिला आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागल्यास हा संघर्ष अधिक उग्र रूप धारण करेल. 10 ऑक्टोबर रोजी नागपूर येथे होणारा महामोर्चा ओबीसी समाजाची ताकद दाखवून देणारा ठरणार आहे. या आंदोलनाकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.